दोन्ही मालकाला आणि मला सुद्धा वाटत नव्हतं का आपण त्या गाडीला टाकतो, पण त्या गाडीला आपण टाकलं, तेवढाच आमचा आनंद लय खुश झाला.
हा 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 हा
आम्हाला फायनलची आशा नव्हती.
फायनलची आशा नाही.
हो, आम्हाला 8व्या नंबरचा जरी झाला तरी आम्हाला लय खुशी होती का ते बैल म्हणजे एक स्टॉपचे बैल आपले बारामती, साताऱ्याला, कराडला
हा हा एक आनंद झाला, बरोबर. हा हा
सेमीलाच एक नंबर झाला भाऊ आमचा.
एक नंबर.
बघा, गटात आणि सेमीत हा मैदान म्हणजे आपल्या भागातलं हिंदकेसरी मैदान आहे.
हा हा
इथं टपच्या गाड्या सगळ्याच पाहणार आहे, तर आपण कोणाला घाबरून जमत नसत.
हा हा हा
आपलं बैल पळाला की आपण गुलाला 100% राहणार.
नक्कीच.
पोरं सेमीमध्ये ही गाडी लागली, ती गाडी लागली, आता कसं होणार म्हणलं तुम्ही सुट्टी करा, जागेवरून गाडी टाकून द्या.
हा हा
कुठं बैल पळाले तर नशीब आपलं, आपण काहीतरी घडू शकतो.
हा
तर तशी गाडी आमची तळातून काढी टाकून राहिली तर कुठं टाकूनच पळाली गाडी.
घडलं.
हा, घडलं, आम्ही घडून दाखवलं.
किंवा आम्हाला पैरे देत नव्हते लोक, पण मग आमच्या लक्ष्मीनं आम्हाला करून दाखवलं किंवा नाही का आमचं पण नाव दोन दोन दिवसात झळकणार आणि 100% आम्ही झळकून दाखवणार.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण छत्रपती संभाजीनगर झाल्टा या ठिकाणी ओपनचं बैलगाडी शर्यत मैदानामध्ये आलो होतो आणि जब न भूतो न भविष्य म्हणजे तसं बघायला गेलं तर आदत आत्ताच दात लावलाय ना माझ्यामध्ये, आत्ताच दात लावलाय.
हा, आत्ताच लावला.
आणि याचं नाव काय?
बाल्याबाई.
बाल्याबाई. आणि याचं नाव जबरदस्त अशी गाडी पळाली.
पवन.
आपण किती सेमीत होती?
आपली सातव्या सेमीत 2 नंबर तास.
सातव्या सेमीमध्ये गाडी ही पळाली आणि एकदम जबरदस्त डोळ्याचं पारणं फेडणारी गाडी निकालात कशी वाढली आणि कसा निकाल घेतला आपण सर्वांना बघितलंय. मालकांचा आनंद काय आहे, प्रतिक्रिया काय आहे, आपण आज जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज काय आनंद आहे की बाबा आज तुमच्या भागातलंच मैदान आणि या मैदानात जबरदस्त तशा बघायला गेलं तर भरपूर मोठमोठ्या गाड्या तुमच्या सेमीमध्ये होत्या आणि आज तुम्ही फायनलला राहिला, गुलालाचा मानकरी झाला, काय आनंद आहे?
हो. हो. आनंद म्हणजे नाही का आम्ही सांगू शकत नाही, आम्हाला एवढा आनंद झालाय आज.
हा. आणि याचं किती फायनल आहे किंवा काय?
याचा दुसरा फायनल आहे. 4 दिवसापूर्वी नाही का चाळीसगावला पहिल्या मैदानात नाही का 1 नंबर केलेला आहे पाटणा देवीला.
हा हा आणि आता लगेच दुसरं
आता 4 दिवसानंतर नाही का आजच्या मैदानात चौथा नंबर केला.
तुमचा वासरू एवढं वाढून चांगलं पडलं किंवा ही दोन्ही बैल एवढं चांगली पडली, मला दोन फोन आलं की म्हणजे की ते मालक कोण आहे त्यांचा नंबर घ्या, असं दोन फोन आलं.
अच्छा. हा हा
म्हणजे खरोखर चांगली गाडी तुमची पळाली आणि आज तुम्ही गुलालाच मानकरी झालात.
हो.
याचं गाव कुठलं आहे?
रोहिलाकडे तालुका अंबड.
रोयला. त्यांच्याकडे माईक द्या जरा. दादा मला माईक द्या. एक मिनिट मी लावतो. काका, आज गुलाल तुमच्या अंगाला लागलाय, काय आनंद आहे?
आनंद लय मोठा आहे.
हा
7 दिवस दुखण्यात पडून एका जागेवर नाही का खाता पिता त्यांना आज मैदान मारलेलं आहे.
हा हा
चाळीसगावचं पण मैदान मारलेलं आहे.
हा चाळीसगावला बी मारलंय.
आज दुसरा, हा दुसरा एक नंबर चाळीसगावचा एक नंबर केलेला आहे आज चौथ्यातही.
हा
आणि वाटत जगन म्हणून असं वाटत नव्हतं, असं उचलून खेळावर टाकलेला आहे.
हा हा म्हणजे लय कष्टात त्याला हे केलं.
असा पवन राजा आहे.
हा आजारात उठून
उठला आणि मालकासाठी पळाला.
मालकासाठी पळाला.
पळाला.
पवन काय?
पवन किंग 7-12.
पवन किंग 7-12. नाव खतरनाक आहे गेला सुद्धा जरा. आणि आज तसं म्हणाय गेलं तर तुमच्या सेमीत मोठमोठ्या गाड्या होत्या.
हा.
फायनल सारखा सेमी होता.
हो.
हा, एक काय आनंद,
एक जबरदस्त आनंद, एकदम नंबर एक जोडी पळाली, आनंद झाला.
हा.
काही नाही, बाकी मजा ती.
नक्कीच.
गुलालात राहिला त्या लय आनंद आहे आम्हाला.
कोण आहे ड्रायव्हर? ड्रायव्हरांकडे जरा थोडासा माहिती द्या. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रामध्ये बघा, असं तसंच जरा हातात बैलगाडी क्षेत्रामध्ये नुसती बैल पळून चालत नाही, तर त्याच्यावरती जिगरबाज ड्रायव्हर लागतो. दादा, नाव सांगा तुमचं.
गौतम उबाळे.
गौतम उबाळे. काय आज कशी गाडी पळाली तुम्ही?
आज गाडी अशी पळाली का आम्हाला दोन्ही मालकाला आणि मला सुद्धा वाटत नव्हतं का आपण त्या गाडीला टाकतो, पण त्या गाडीला आपण टाकलं, तेवढाच आमचा आनंद लय खुश झाला.
हा हा हा
आम्हाला फायनलची आशा नव्हती.
फायनलची आशा
हो, आम्हाला 8व्या नंबरचा जरी झाला तरी आम्हाला लय खुशी होती का ते बैल म्हणजे एक स्टॉपचे बैल आपले बारामती सातारा
एक आनंद झाला, बरोबर. हा.
सेमीलाच एक नंबर झाला भाऊ आमचा.
एक नंबर मध्ये बैल पळत असते, तर आम्हाला दोन्ही बैलांना साथ दिली आणि जे मित्र परिवार होता त्यांची खूप साथ लागली. साऱ्याची सुट्टी मेकर बिके मेकरची पण साथ लागली.
आता ही बैल कुठल्या खांदी पळतात? बारका कुठल्या खांदी पळतो?
बारका उजवीनं बोलतो आणि पवन डावीनं बोलतो.
डावीनं, आतून बाहेरून पळतात.
हो, दोन्ही कडा कुडा ना कोण कोण आले तरी चालते.
आणि तिकडं तुमचं शंकरपटला वगैरे पळतात का नाही?
शंकरपटाला पळतो आम्ही, पण मग ही भागड समजा पळीत नसतो पायरा.
हा हा
आता इथून पुढं करू नियोजन शंकरपटाचं पण.
नक्कीच देवाची एक घोषणा करा आणि आपण
देवाची घोषणा करू त्याच्यानंतर आमचं सुट्टी मेकरचं पण सुट्टी मेकरचं लय अभिनंदन करतो.
सगळ्यांना. बोलायचंय. हा हा
पायाला लागून त्यांनी
पायाला टाके लागलेले माझ्या.
हा हा चला, काय आनंद आहे दादा, आज फायनल ला गाडी राहिली.
आज पोरांना फक्त एवढ्या ग्रुपला एवढं सांगितलं होतं मी, बघा गटात आणि सेमीत हा मैदान म्हणजे आपल्या भागातलं हिंद केसरी मैदान आहे, इथं टपच्या गाड्या सगळ्याच पाहणार आहे, तर आपण कोणाला घाबरून जमत नसतं. आपलं बैल पळाला की आपण गुलाला 100% राहणार.
नक्कीच.
पोरं सेमीमध्ये ही गाडी लागली, ती गाडी लागली, आता कसं होणार म्हणलं तुम्ही सुट्टी करा, जागेवरून गाडी टाकून द्या, कुठं बैल पळाले तर नशीब आपलं, आपण काहीतरी घडू शकतो. तर तशी गाडी आमची तळातून गाडी टाकून राहिली तर कुठं टाकूनच पळाली गाडी.
पण घडलं.
हा, घडलं, आम्ही घडून दाखवलं. अजून एक इच्छा होती, फक्त ती आमची गाडी 2 नंबर तासाला लागली आणि ती कडाची गाडी बाहेर पळाल्यानंतर ती धडकली गाडीला, तर अजून काहीतरी करून दाखवलं असतं आणि अजून बी करू पुढं भरपूर.
सेमीला गाडी धडकली का तुम्हाला?
नाही, सेमीला पण धडकली, सेमीला पण धडकली आणि फायनलला पण धडकलेली. लाईव्ह मध्ये सगळं ओके दिसत. माझं नाव मुनीर शेख गाडीवाट, या बैलाचं सुट्टी मेकर.
एक घोषणा द्या देवाची, चला आणि आपण हे करूया.
छत्रपती
धर्मवीर संभाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मित्रांनो, बैल बघा तुम्ही. सगळ्यात महत्वाचं की तिकडे घ्या थोडं. बैल बघा. आदत वासरू होत.
बाल्याबाई.
मालकाचा नंबर सांगा की, मोबाईल नंबर.
माझा नंबर घ्या ना.
मोबाईल नंबर सांगा.
मालक मी. नंबर सांगू का?
मोबाईल नंबर सांगा.
8459142353.
परत एकदा सांगा.
8459142353.
नक्कीच, धन्यवाद.
आमचा बाल्याभाई नाना भाऊ बनसोडे, कॅप्टन ग्रुप लासूर स्टेशनकर यांचा बाल्याभाई. आज काही एवढं पण घडून आलं का नाही का, बैलांना नाही का आम्हाला जे लोक आहे ना नाही का आम्हाला बोललेलं होतं, आमच्या बैलांना नाही का करून दाखवलं किंवा आम्हाला पैरे देत नव्हते लोक, पण मग आमच्या लक्ष्मीनं आम्हाला करून दाखवलं किंवा नाही का आमचं पण नाव दोन दोन दिवसात झळकणार आणि 100% आम्ही झळकून दाखवणार. आणि नाना भाऊ बनसोडे यांचं नाव आम्ही पहिल्यापासून टॉपलाच ठेवणार आहे, इथून पुढे पण टॉपलाच नेणार आहे. बस, धन्यवाद.